स्नेहदीप स्कूल जुळे सोलापूर येथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. जुळे सोलापूर येथील स्नेहदीप किड्स वर्ल्ड स्कूल मध्ये भव्य विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन विजापूर नाका पोलीस स्टेशनचे PSI Mohan Pawar, माजी पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सुभाष कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संदीप पाटील, मुख्याध्यापिका स्नेहा पाटील, विज्ञान विभागाचे शिक्षक तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनात इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी सौर ऊर्जा, कचरा व्यवस्थापन, रोबोटिक्स, जलशुद्धीकरण, पर्यावरण संवर्धन यासारख्या विषयांवर आधारित विविध कार्यकारी मॉडेल्स सादर केले. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेने आणि सादरीकरण कौशल्याने उपस्थितांची मने जिंकली. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना विज्ञानाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व अधोरेखित केले. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमागे वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. या प्रदर्शनासोबतच आनंद मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी भेळ, चटणीपुरी, सँडविच, पाव चटणी यासारख्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार चातुर्य, सहकार्याची भावना, पाककला कौशल्य, स्वावलंबन आणि स्वच्छतेच्या सवयी यांची जपणूक करण्याचा उद्देश होता.